sangola वनपरिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांची कामगिरी. दिनांक 5/2024 रोजी sangola तालुक्यातील sangola मेडशिंगी रोडवरील Handsome Foods Agro Private Limited Chandolwadi कंपनीवर धाड मारून विनापरवाना कडुनिंबाचे 66 घनमीटर जळाऊ लाकूड जप्त करण्यात आले असून याबाबत स्वामिल कंपनीचे मॅनेजर सुनील सुरेंद्र जाधव, राहणार sangola यांच्याविरुद्ध वन अधिनियम 1927 कलम 41 (2B) नुसार विनापरवाना वृक्षतोड व विनापरवाना अवैध वृक्ष वाहतूक केली म्हणून वन गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मागील 2 तारखेला sangola मेडशिंगी रोडवर देखील विनापरवाना वृक्षतोड व विनापरवाना वाहतूक करणारा पिकअप पकडला होता. त्यावेळेस तिघा जणांवरती वन कायद्यानुसार गुन्हा दाखल केला होता. वन विभागाच्या वतीने सातत्याने वृक्षतोडीला पायबंद, विनापरवाना तोडलेले वृक्ष वाहतूक करणाऱ्या वाहनांवरती गुन्हे दाखल होत असल्याने sangola तालुक्यातील विनापरवाना वृक्षतोड व वाहतूक करणाऱ्यांना चाप बसणार आहे. अशा लोकांचे धाबे आता दणाणलेले आहेत. वनपरिक्षेत्र अधिकारी श्री तुकाराम जाधवर यांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा.